नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यात आज पुन्हा नव्याने पावसाचा जोर वाढणार आहे. कोणत्या भागात आज पाऊस पडणार आहे सविस्तर अपडेट पाहायला मिळेल. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा, एकाच व्हिडिओत संपूर्ण अपडेट आहे. आता जर पाहायला गेलं तर राज्यातील जो दापोली, सातारा, पुणे भाग असेल या भागात देखील चांगली स्थिती पाहायला मिळणार आहे. सविस्तर अंदाज जाणून घेण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जे चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांना रोजची रोज हवामानाची अपडेट या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. अहिल्यादेवीनगर ते जामखेड, बीडकेज या भागात पावसाला पोषक वातावरण तयार होणार आहे. करमाळा, बार्शी, पेठ, दौंड, खेड, अहिल्यादेवीनगर, जुन्नर, खोपोली, पुणे, गोरेगाव, जेजुरी, सातारा, कराड, विटा मध्यम ते जोरदार हजेरी पावसाची लागणार आहे. काही ठिकाणी चांगला पाऊस होणार आहे. बार्शी पेठच्या भागात मुसळधार सरी राहतील. अहमदपूर, नांदेड, परभणी, हिंगोली, पुसद मुसळधार पाऊस तुरळक ठिकाणी. यवतमाळ जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार असा पाऊस पाहायला मिळणार आहे. आज वातावरणात चांगला बदल दिसून येत आहे. वर्धा, आर्वी, माकोना, नागपूर, उमरेड या भागात रात्री उशिरापर्यंत वातावरण तयार होईल. मध्यम तर काही ठिकाणी जोरदार सरी देखील पाहायला मिळू शकतात. उमरेड या ठिकाणी देखील जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. देसाईगंज, माकोना, गडचिरोलीचा भाग असेल, चंद्रपूर, वाणीचा भाग असेल, मध्यम ते जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. अमरावती, अचलपूर, अकोट, अकोला, कारंजा मध्यम स्वरूपाचा पाऊस एकदम तुरळक ठिकाणी. या ठिकाणी थोडासा जोर कमीच राहील. ही स्थिती आपल्याला छत्रपती संभाजीनगर, बीड उत्तरच्या भागात पाहायला मिळत आहे. परंतु पाऊस होणार आहे, परंतु सर्वत्र होणार नाहीये अशी स्थिती आहे. तसेच नाशिक या ठिकाणी देखील म्हणजे कालच्या पेक्षा आज पावसाच्या प्रमाणात वाढ आपल्याला पाहायला मिळणार आहे. नाशिक या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. चाळीसगाव, सिल्लोड, संभाजीनगर, मनमाड, धुळे, पारोळा, जळगाव, खामगाव, अकोला, अकोट या भागात, धाराशिवच्या भागात मध्यम पाऊस पाहायला मिळेल. एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. सर्वदूर पावसाची शक्यता नाहीये, तरी बऱ्यापैकी आज भाग घेऊन टाकेल. नांदेड, लातूरची देखील ती स्थिती राहणार आहे. रोजची रोज अपडेटसाठी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.